बारीक माझ्या कार्याला ग सईबाई.
तर आता पूजा दिदीचं लग्न झालं, तर सौरभ भाऊच्या लग्नाची तयारी. तर आज आहे वडे खोडायचे. तर आमच्याकडे ना लग्न घरी ना पहिले तयारी सुरू केली की लगेच वडे खोडले जातात, नंतर पापड केले जातात. तर आता वडे करतोय. तर आजचाच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर डाळ पहाटेच मम्मीने भिजत टाकलेली होती हरभऱ्याची डाळ, त्यात ओवा, जिरे, लसूण टाकलेलं आहे. आता हे गिरणीमधून आहे दळून आणायचं. तर मम्मीने गिरणीवरून मधून आहे ना हे दळून पण आणलं आणि आपला घरचा लाल तिखट, हळद, चवीपुरता मीठ. हे बघा, हे डाळ दळलेली ना, यामध्ये सगळं काय ॲड करायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं.
हे पहिल्यांदाच आता वडे करतोय आज. वड्यांपासून सुरुवात, मग सगळीच सुरुवात होईल सगळ्या गोष्टींची.
खरेदी.
हा, खरेदी सगळं सगळं.
तर पीठ पण मस्त मिक्स करून घेतलं. आता टेरेसवर चालू आहे कारण ऊन होतं, कारण आता म्हणजे कसं आभाट पण येते, वातावरण थोडं चेंज होऊन येते, तर म्हटलं वरतीच खुडूया, कारण थंडी पण वाजत होती आणि जास्त काही कडक ऊन पण नव्हतं, अधूनमधून येत होतं. तर वरच टेरेसवरच खुडले आणि तिथेच ठेवलं. तर पाट आहे आणि पाटाभोवती मी अशा आर्टिफिशियल फुलांची माळा लावलेली आहे आणि मग ते छान मस्त असे रांगोळी काढली आहे. लग्नाची तयारी सुरू. असं छान थोडंसं डेकोरेशन केल्याने अजून मस्त वाटतं ना, काही पण असं छोटं मोठं घरात आपण जे पण करतो ते, आणि मला आवडतं. तर आता सौरभ भाऊच्या लग्नाची तयारी सुरू झाली आहे. तर सगळ्यात पहिले ना वडे कुडू करतोय आणि वडे झाल्यानंतर पापडही करायचे. तर आता हे ना देवकामध्ये लागतात, तर त्यात डाळीचे असे पाच ना बनवले जातात. तर त्यांना सगळे पाच बायका त्यालाही हळदी कुंकू लावतील, पूजा करतील आणि त्यानंतर वडे खुडवायला सुरुवात करतील. तर आता मस्त सगळे व्हिडिओ तयारीचे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणून ज्या ताई चॅनलला सबस्क्राईब नसेल ना केले, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझा व्हिडिओ आला का तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल आणि लगेच बघायला भेटेल. तर आता एकमेकींनाही पाचही जणींनी हळदी कुंकू लावलं आणि त्यानंतर वडे खुडायला सुरुवात केली. तर लग्न घरी ना वड्याची भाजी केलीच जाते. तर हळदीच्या दिवशी सकाळी, तर सायंकाळी, तर सौरभ भाऊची हळद सकाळीच आहे. आणि बऱ्याच ताई विचारतात अजून सौरभ भाऊच्या लग्नाची तारीख काय, तर 22 जानेवारी. तर ज्वालामाता लॉन्सलाच आहे सौरभ भाऊचे लग्न. तुम्हाला आत्तापासून आमंत्रण देते, नक्की ज्या ताईंना जमेल ना त्या ताईंनी नक्की सौरभ भाऊच्या लग्नालाही या. तर वड्याची भाजी ही ना लग्न घरी केली जाते. तर आपण नेहमी घरामध्ये वड्याची भाजी करतो, पण जी लग्न घरामध्ये जी काले मसाल्याची वड्याची भाजी असते ना, त्याची टेस्ट एक वेगळीच लागते आणि सगळ्यांना आवडते. तर म्हणून लग्नाच्या पहिले ना वडे खुडले जातात नाही, आता नंतर पापड केले जातात.
कार्याला ग सई बाई ग बाई.
येतच ना उष्ण आणि पशी.
गणराया तुम्ही यावा, तुम्ही यावा ग यावा, तुम्ही यावा. माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई. गणराया तुम्ही यावा, तुम्ही यावा ग यावा, तुम्ही यावा. बर संग सार झाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. सोबत ग सई बाई ग बाई. संग सार झाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. संग सार झाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. संग सार झाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई. माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई. गणराया गणपती गणपती गपती गणपती. गणपती गणपती गपती गणपती.
तर आई पण आल्या. तर मावशीला करायची नव्हती, त्यामुळे ती साईडलाच उभी होती. तर अंशू, सई सगळ्यांची मध्ये मध्ये लुडबुड चालूच होती. तर आता सईला थोडं बरं वाटायला लागलं आहे, नाही तर सईला बरंच वाटत नव्हतं. आणि आता चला खूप वडे खुडायला सुरुवात झाली आणि ऊन पण मस्त पडत होतं अधूनमधून. आणि वडे खुडल्यानंतर छान मस्त कडक ऊन पडलं, मस्त वडे वाळलेही जातील. आणि त्यानंतर पापडही करायचे. तर आईना म्हणजे खूप छान असं मस्त आहे ना उडदाचे पापड भारी करतात आई. तर त्यांनीच पीठ, त्या बोलल्या मीच करते पीठ, मीच भिजवते. तर त्या आल्या, थोड्या वेळ इथे बसल्या आणि त्यानंतर त्या खाली ना पीठ भिजवण्याकरता गेल्या. तर कारण आम्ही ना म्हणजे नागलीचे पापड, उडदाचे पापडाचे ऑर्डर घेतो ना, तर त्यांना खूप म्हणजे खूप छान प्रकारे ते ना उडीद पापड करतात. तर मागे म्हणजे जुन्या व्हिडिओमध्ये पण आहे, तर उडीद पापड आम्ही कशा प्रकारे करतो. तर ज्या ताईंनी बघितलं नसेल ना काही, कारण आपल्या काही नवीन ताई आपल्या फॅमिलीला जोडल्या गेल्या आहे, तर त्यांना माहीत नाही की म्हणजे आम्ही नागलीचे पापड, उडीद पापड हे घरगुती करतो आणि विक्रीही करतो. तर त्यांना खूप छान मस्त येतात करता. तर त्यांनीच कणिक भिजवलं व पापडांचं. तर कशा प्रकारे भिजवलं सगळं तुमच्यासोबत शेअर केलेले, तर बघत राहा व्हिडिओ. तर पीठ सगळं काही घमेल्यामध्ये काढलं आणि ज्या मसाल्याच्या पुड्या असतात ना, तर त्या आपल्या ना चाळणीने गाळून घेतले आणि बारीक जे जाड असतं ना ते मिक्सरला पेस्ट करून घेतलं. म्हणजे पापड आहे ना त्याने जास्त फाटत नाही, कारण हे पुडीमधले ना मसाला थोडासा जाडसर असतो ना त्यामुळे. आणि त्यानंतर गारच पाण्याने ना भिजून घेतलं हे पीठ. तर थोडंसं असं घट्टसरच मळायचं. आणि आता पापड करण्याचं सगळं काही व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट पार्ट येईल, तर तोही नक्की बघा. हॅलो, नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला आता सौरभ भाऊच्या लग्नाची तयारी सुरू झाली आहे. तर आज वडे आणि पापड करणार आहोत. तर चला बघत राहा, खूप मजा येते. गाणेही म्हटले जातात, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर जे वडे करायला आले त्यांना सगळ्या बायकांसाठी मस्त चहा ठेवला मी. तर मी काही जास्त वडे खुडत नव्हते, जे ज्याला लागेल त्याला त्यांच्या हाताखाली वस्तू देत होते. आणि सगळे आपले अंशू, सई, माझ्या दोन बहिणी तुम्हाला हाय करताय. आणि बरेच वडे आता खुडले गेले होते. तर ट्रे होता ना, त्या ट्रेमध्ये पटकन वाळल्या जातील, तर ट्रेमध्येच खुडले.
यावा तुम्ही यावा. भरल्या सभात ग सई बाई ग बाई, संग सार सार झाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा ग सई बाई ग बाई. गणराया गणपती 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 या कार्याला ग सई बाई ग बाई. गणराया गणपती गणपती.
तर अधूनमधून ऊन जात होतं, पण मस्त कडक ऊन पडलं. तर आजी गाणी म्हणत होती. तर ही माझी आजी आहे. आणि आता चला बरेच वडे खुडले गेले होते, तर म्हटले मलाही वडे खुडायला आवडतात, तर मीही जरा वेळ बसते. मीही थोडेफार खुडले, कारण मला वडे खुडायला आवडतात, पण घरातमध्येही भरपूर काम असतं ना. तर वडे खुडेपर्यंत मी काही खालचे कामं करत होती, सगळ्यांसाठी चहा बनवत होती. त्यानंतर बरेच कामं आवरली आणि त्यानंतर मीही इथे वडे खुडायला बसली.
तर आता सगळे वडे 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 वगैरे खुडून झाले होते. तर चला आता पापडाचा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट येईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.